सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या वतीने 1 लाख वह्या वाटपाचा शुभारंभ संपन्न. मागील अनेक वर्षांपासून सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी लाखो वह्यांचे वाटप करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही 2025-26 शैक्षणिक वर्षाकरिता 1 लाख वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ मंगळवारी सागर सिमेंट कार्यालय, विजापूर रोड, सोलापूर येथे जिल्हा प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात वह्या वाटप करून शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपण दरवर्षी वह्या वाटपाचे आयोजन करत असून वही वाटपाचे हे कार्य काही विशिष्ट काळासाठी चालू केले नसून हे कार्य माझ्या हातून कायम जमेल त्याप्रमाणे अखंड कायमच चालू ठेवण्यात प्रयत्न करेन व विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याच्या कार्यात माझा खारीचा वाटा कायमच असेल. ह्या सर्व कार्यात माझ्या कंपनी मॅनेजमेंट व वरिष्ठांचा भक्कम पाठिंबा राहिला आहे. त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो, असे प्रतिपादन यावेळी सागर सिमेंट महाराष्ट्र मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सागर सिमेंटचे डीलर सोमनाथ हसाळे, शिवलाल हरळेकर, रमेश साबुनगर, प्रकाश करपे, मल्लेशी मंदोली, रमेश कलशेट्टी, एस के बिराजदार प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुनाथ वांगीकर, मोती बनेसर, काशीनाथ भतगुणकी, दक्षिण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष नागेश बिराजदार, श्री मल्लिकार्जुन धारसंगे, कल्लाप्पा हंगरगी, राजकुमार दिंडुरे, बसवराज बाके, सुरेश ढवळे, प्रकाश राचट्टी, अशोक बगले, अप्पाशा हंजनाळ तसेच सागर सिमेंटचे अधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक तसेच एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबूगौडा बिराजदार यांनी तर आभार शिवाजी राठोड यांनी मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.